नमस्कार, मी किशोरी. आज मी उडदाच्या डाळीचं घुटं बनवणार आहे. घुटं बनवण्यासाठी साहित्य घेतलेले आहे. एक वाटी उडदाची डाळ घेतलेली, हिरव्या मिरच्या, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. डाळ भाजण्यासाठी तवा ठेवून घेऊ चुलीवरती. तवा गरम झालेला आहे, डाळ टाकून घेणार आहे. डाळ आपल्याला लाल तांबूस रंगावरती भाजायची आहे हलकीशी. घुटं बनवण्यासाठी अख्खे उडीद घेतले तरी पण चालते. डाळ इथं भाजून घेतलेली ताटामध्ये काढून घेऊ. डाळ शिजू घालण्यासाठी कढई चुलीवरती ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण पाणी गरम करण्यासाठी ओतणार आहे. पाणी थोडंसं भरपूरच ठेवणार आहे. चुलीवरती डाळ शिजवणार आहे, त्याच्यामुळे मग पाणी भरपूर लागतं. आणि कुकरला जर आपण डाळ लावली ना तर पाणी थोडंसंच लागतं. मग डाळ आपली थंड झालेली आहे, आपण धुवून घेणार आहे ह्याला. घुटं बनवण्यासाठी बिना टरफल्याची डाळ पण वापरू शकतो आपण, किंवा अख्खे उडीद पण वापरू शकतो. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यामुळं डाळीची चव आणखीनच वाढते. आणि डाळ पण टाकते आता शिजण्यासाठी. पाणी चांगलं गरम झालेले, थोडं थोडं उकळायला पण लागलेले. थोडी मिक्स करून घेते आणि झाकून ठेवते. डाळ शिजती तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊ. वाटण बनवण्यासाठी लसूण हातावरती चोळून घेतलेला आहे आणि गावराने हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि खिसलेलं खोबरं, चिमूटभर मीठ टाकून घेते, म्हणजे वाटण लगेचच होईल. वाटण बनवून झालेले, आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. डाळ शिजली का बघू आणि कढई उतरून ठेवू. डाळ आपली शिजलेली आहे, वरूनच समजते. फोडणी देण्यासाठी कढई गरम करायला ठेवते. डाळ आपण घोटून घेणार आहे.
डाळ घोटून झालेली, आता आपण फोडणी देऊन घेऊ. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊ. 1.5 पळी तेल टाकून घेतलेले. तेल गरम होऊन देऊ. तेल गरम झालेले, मोहरी टाकून घेऊ अर्धा चमचा. मोहरी छान तडतडलेली, जिरं टाकून घेऊ अर्धा चमचा. जिरं छान फुललेले, कढीपत्ता टाकून घेतला. कढीपत्ता पण छान तळलेला आहे. वाटण बनवलेलं टाकून घेणार आहे. वाटण आपल्याला फोडणीमध्ये तळून घ्यायचंय. फोडणी तळलेली आहे. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कच्चा मसाला. मसाले फोडणीमध्ये मिक्स करून घेते. डाळ ह्याच्यामध्ये ओतून घेऊ. डाळ फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची. आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतून घेणार आहे. आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचं आणि घट्ट पण नाही, मीडियम साईजवरतीच ठेवायचं. डाळ मिक्स करून घेतलेली या. आता आपण मीठ टाकून घेणार आहे. मीठ आपण वाटणामध्ये पण वाटलेलं होतं. आता मी थोडं चवीनुसार थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण एकदा मिक्स करून घेऊ आणि ह्याला छान अशी उकळी काढून घेऊ.